जय शिवराय मित्रांनो, मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहीतच असेल की आज 19 फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. तर मित्रांनो, या दिवसाचे आज आपल्या गावात जे काही शिवजयंतीचा सोहळा होणार आहे त्याचे आपण ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो, आपण आता ब्लॉगला सुरुवात करूया.
चला.
सगळ्यात पहिल्यांदा आपण शिवाजी महाराज सजावट केली होती. ती सजावट बघून माझ्या डोळ्याचे तर पारणच फिटले. साताऱ्यातील सर्व शिवभक्त येथे दर्शन घेत होते. आपणही त्यांच्याबरोबर शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेतले. शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर आपण शेंद्र्यातील तुळजाभवानी देवीच्या मंदिरात आलो. मंदिरात आल्याबरोबरच ज्योतीचे पूजन केले. ज्योतीचे पूजन केले आणि त्यात गुंड्या आणि त्यावरून थोडेसे पामतेल टाकले आणि ज्योत पेटवली.
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
शिवज्योत गावामध्ये आणल्यानंतर आम्ही ती महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवली आणि त्याचनंतर पुढच्या कार्यक्रमाच्या तयारीला लागू लागलो. रात्रीच्या कार्यक्रमाला पालखी सजवायची होती, त्यामुळे आम्ही झेंडूची फुले तोडण्यासाठी आलो. झेंडूचे फुले तोडून झाल्यानंतर बाबूला काय माहीत काय झालं, बाबू मध्येच फ्लेक्सिंग करायला लागला. बाबूची फ्लेक्सिंग झाली, म्हणलो थांब जरा, मी पण व्हिडिओमध्ये चेहरा दाखवला नाही, चेहरा दाखवून घेतो. व्हिडिओमध्ये चेहरा दाखवला, फुले केवढी तोडली तेही दाखवले. फुले तोडून येतोपर्यंत आपल्या गावातील छोट्या छोट्या मुलींनी व्यासपीठावर शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रांगोळी एकदम भारी काढली होती. तिथेच आपला शिवम बोबाटे याने देखील शिवाजी महाराजांचे चित्र रांगोळीमध्ये रेखाटले होते. फुलं तोडून येता येता बाबूला लिंबूचे झाड दिसले, त्यामुळे बाबू म्हणला, व्यासपीठावर गेल्यावर आपण लिंबू सरबत करूया. त्यामुळे आम्ही लिंबू सरबत करायला घेतला. लिंबू सरबत झाल्यानंतर चिनूला म्हणलं, पहिला घोट तूच घे बाबा. चिनू म्हणला एकदम लिंबू सरबत ओके झाला आहे. लिंबू सरबत तर आमचा पिऊन झाला होता, पण या बारक्याला भेटला होता म्हणून त्याने पिऊन घेतला. एकीकडे आपण संध्याकाळच्या नियोजनासाठी पालखी सजवत होतो, तर दुसरीकडे सुजित गावातील छोट्या मुलांना संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी तयार करत होता.
तुळजा भवानी महालक्ष्मीला, तुळजा भवानी महालक्ष्मीला.
नीतिवंत कुलवंत योग्य श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा साठा समुद्र पार. हर हर महादेव. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती, अश्वप्रधान जागृत, अश्वप्रधान वेष्टित, नलंकार मंडित, शस्त्रान शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.